नमस्कार, मी प्रियांका Lalitpriya's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपल्या किचनमध्ये गाजरचा हलवा बनणार आहे, पण तो थोडा स्पेशल आहे. तसं तर सगळेच जण गाजरचा हलवा बनवतात, पण हा हलवा आपण न खिसता हलवाई स्टाईल बनवणार आहे, त्यामुळे तो थोडा वेगळा आहे. चला तर मग साहित्य बघूया. यासाठी लागणारे साहित्य आहे, पाव किलो गाजर घेतलेत मी इथं. पाव किलो म्हणजे अडीचशे ग्राम गाजर, साधारण सात ते आठ बसतात त्यामध्ये. एक वाटी साखर, दोन चमचे तूप, थोडेसे ड्रायफ्रूट्स, त्यामध्ये काजू बदाम आणि वेलदोडे दोन ते तीन. गाजर हलवा बनवण्यासाठी मी गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे, नॉनस्टिक पातेलं आहे. हे गरम झालं, यामध्ये दोन चमचे मी तूप घालते. आता तूप घातले ते तूप वितळायला लागले. यामध्ये मी साधारण दोन ते तीन वेलदोडे ठेचून टाकते. आता यामध्ये मी काजू बदामचे उभे काप केलेत आणि मनुके यामध्ये घालून तळून घेणार आहे, थोडे फ्राय करणार आहे. हे बघू शकताय, आता छान लालसर रंगावर तळले गेलेत, मनुके जे आहेत आपले छान फुगलेत. आता यामध्ये मी अर्धा लिटर दूध घालते. याचं प्रमाण सांगायचं म्हटलं तर मी इथं साधारण पावशेर गाजर घेतलेत, म्हणजे अडीचशे ग्राम. यासाठी अर्धा लिटर दूध घेतलंय आणि सव्वाशे ग्रॅम साखर घेतली, म्हणजे साधारण एक मध्यम वाटी साखर घेतली. आता जर तुम्हाला यासाठी प्रमाण सेट करायचं असेल गाजर हलव्यासाठी, तर तुम्हाला मी एक सांगू इच्छिते की जर तुम्ही अर्धा किलो गाजर घेतले असेल तर त्याच्या निम्मी साखर घ्यायची आणि दुप्पट दूध घ्यायचं. म्हणजे पावशेर साखर घेतली असेल अर्धा किलो गाजर तर एक लिटर दूध घेऊ शकता आणि साखरेचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही. पण दूध हे इतकंच लागतं, कारण नॉर्मली गाजर हलवा जो बनतो त्यामध्ये खवा घातला जातो आणि प्रत्येकालाच गाजर हलवा बनवताना ऑल टाईम खवा अवेलेबल होईल असं जरुरी नाही. तर दूध हे इझिली अवेलेबल होतं आणि हे आटवून आपण गाजर जर यामध्ये शिजवलं तर त्याला अगदी खव्यासारखा स्वाद येणार आहे. अशा तऱ्हेने अगदी कमी साहित्यात आणि कमी खर्चात गाजर हलवा आपण बनवणार आहोत इथं. तुमच्या माहितीसाठी मी गाजर हलव्याचं साहित्य आणि प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी दिलेलं आहे. आता आपण दूध उकळायला ठेवलं इकडं आणि आता गाजर हलवा करताना सगळ्यात जास्त कंटाळवाणी गोष्ट वाटते ती गाजर खिसणे. तर आज आपण इथं गाजर खिसायचं नाही आहे, तर हलवाई स्टाईल म्हणजे मोठमोठ्या लग्न समारंभामध्ये, मोठमोठ्या कार्यक्रमामध्ये जेव्हा गाजर हलवा बनवला जातो तेव्हा ते लोक जी ट्रिक वापरतात ती आपण आता इथं वात वापरायची आणि चवीला हा गाजर हलवा तितका स्वादिष्ट लागतो आणि कमी वेळामध्ये झटपट बनतो. तर यासाठी मी कुकर घेतलाय आणि कुकरमध्ये हे सगळे गाजर घेतलेत. ते मी चिरले नाही आहेत, खिसले नाही आहेत, आहे असे घेतलेत. यामध्ये मी थोडं चिमूटभर मीठ टाकते आणि साधारण वन फोर्थ फु कप दूध घालणार यामध्ये. गाजराला ऑलरेडी स्वतःमध्ये पाणी असते गाजरामध्ये, त्यामुळे त्यात पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे. वन फोर्थ कप दूध घालायचं आहे आणि साधारण अर्धा चमचा तूपसुद्धा घालते मी यामध्ये. त्यामुळे गाजर जे ते मऊ शिजणार आहे, अगदी मॉइस्ट. आता एवढं सगळं घातल्यावर मी कुकरचं झाकण बंद करणार आहे आणि साधारण याच्या दोन शिट्ट्या काढणार आहे मध्यम गॅसवर. दोन शिट्ट्या काढायच्या आणि गॅस बंद करायचा आहे. आता हा कुकर मी गॅसवर ठेवते आणि दोन शिट्ट्या याच्या करून घेणार आहेत. शिट्ट्या होईपर्यंत आपण इकडे जे दूध घेतलं पातेल्यामध्ये ते असं चालवत राहायचे, त्यामुळे ते आटणार आहे लवकर. आता दोन शिट्ट्या झाल्यात आणि आपला कुकरसुद्धा थंड झालाय. आपण आता उघडून बघणार आहोत. आपलं गाजर जे ते छान शिजलंय. आता मी तुम्हाला एका काटा चमच्याने दाखवते. बघू शकता तुम्ही, अगदी इझिली काटा चमच्यामध्ये जातोय, अगदी छान शिजले. तुमच्याकडे जर मॅशर असेल तर त्याने सुद्धा तुम्ही गाजर मॅश करू शकता, नसेल तर तुम्ही उलथनं किंवा पळी जे काही असेल तुमच्याकडं त्याने याला असं फोडून घ्यायचं आहे. अगदी जास्त बारीक नाही करायचं आहे, असं ओबडधोबड करायचं याला. हे बघू शकता तुम्ही, मी असं त्याला बारीक करून दाखवते तुम्हाला. अगदी पूर्ण गाळ नाही केलेला आहे, खूप छान मऊ शिजले. हे बघू शकता, हे असंच काढायचे आणि हे आता ते आपल्या दुधामध्ये हे ॲड करायचे, घालायचे. आता दूध आपलं तोपर्यंत आटलंय चांगलं. तुम्ही बघू शकताय दूध आपलं खूप छान मलाईदार झाले, खव्यासारखं झालंय. आता यामध्ये आपण जे गाजर शिजवून घेतलं होतं हे मी आता यामध्ये ॲड करते. आता याला दुधामध्ये साधारण पाच मिनिट शिजून द्यायचं. यातलं दूध जे आहे ते पूर्णपणे आटलं पाहिजे, अगदी कोरडा झाला पाहिजे हा गाजर हलवा.
पाच मिनिट झालेत, तुम्ही बघू शकता किती घट्ट आला आपला हा गाजर हलवा. आता यामध्ये मी एक वाटी साखर घालणार आहे आणि ही छान एकजीव करून घ्यायचे आणि साधारण दोन ते तीन मिनिट पुन्हा याला आपण चालवून घ्यायचे असंच गॅसवर. साखर जी आहे ती मेल्ट व्हायला लागली, बघू शकताय. अगदी छान आता या साखरेमध्ये सुद्धा हा गाजर हलवा खूप छान शिजणार आहे. आता तुम्ही बघू शकताय पातेल्याच्या कडा सुटायला लागल्यात, म्हणजे गाजर हलवा जो आहे तो आपला आता छान झालाय. अगदी यातलं पाणी जे आहे म्हणजे साखरेचं ते सुद्धा आटायला लागले छान. आता साधारण अशी कन्सिस्टन्सी आली की समजायचं की आपला गाजर हलवा हा तयार झाला आहे.
तुम्हाला हा हलवाई स्टाईल गाजर हलवा आवडला की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन ट्रिक्स आणि टिप्ससोबत माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर Lalitpriya's kitchen या माझ्या कुकिंग चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.